नमस्कार, सांस्कृतिक ठेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपण दरवर्षी अगदी उत्साहात आनंदात गणेश जयंती साजरी करत असतो. यावर्षीसुद्धा गणेश जयंती आपण अगदी आनंदात उत्साहात साजरी करणार आहोत. गणेश जयंती आपण केव्हा साजरी करतो, का साजरी करतो याची संपूर्ण माहिती तुम्हाला नक्कीच आहे. मग मी आज वेगळं असं काय सांगणार आहे, तर या दिवशी दीप लावताना काय म्हणायचं, मोदक अर्पण करताना काय म्हणायचं, मन कसं स्वच्छ करायचं, आयुष्यातले अडथळे का संपत नाहीत, या प्रश्नांची उत्तरं मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. तो प्रश्न असा आहे की आपण दरवर्षी गणेश जयंतीला पूजा करतो, मोदक ठेवतो, फुलं वाहतो, विविध ठिकाणच्या गणपतीच्या मंदिरात जाऊन प्रसाद ठेवतो, पण तरीसुद्धा आयुष्यातले अडथळे का संपत नाहीत? तर याचं महत्त्वाचं कारण आहे की आपण गणपतीची मूर्ती पूजा करतो, पण गणपतीचे विचार आपल्या आचरणात आणत नाही. आज आपण बाप्पाची अशी पूजा शिकणार आहोत जी केवळ घरात नाही तर मनात गणपती बाप्पा बसवायला शिकवेल. गणेश जयंती म्हणजे बाप्पा आपल्यासाठी या जगात आले होते तो दिवस तर आहेच, पण आपल्यातला गणपती जागा करण्याचा दिवस आहे. आता गणपती जागा करणं म्हणजे काय करायचं, तर स्थिर बुद्धी, शांत मन, योग्य निर्णय आणि विघ्नांवर विजय म्हणजे गणेश जयंती. हा आपल्या मनाचा नवा जन्मदिवस आहे. गणपती पूजेच्या अगोदर आपण घर साफ करतो, त्यासोबतच आज काहीतरी वेगळं करूयात. आज आपलं मन साफ करूया. गणेश जयंतीला या तीन गोष्टी सोडायचा संकल्प करूयात, म्हणजे कोणाबद्दलचा राग, सततची तक्रार आणि दुसऱ्यांसोबतची तुलना. कारण गणपतीच काय, कोणताच देव अशुद्ध मनात राहत नाही, तो फक्त शांत मनात वास करतो आणि आपलं मन शांत असेल तरच आयुष्य सोपं होतं. आता गणपती बाप्पाच्या जयंतीच्या दिवशी आपण दीप लावतो, तर दीप लावताना फक्त काडी पेटवून दिव्याला लावू नका, तर स्वतःशी बोला, स्वतःला सांगा, आजपासून मी अंधारात निर्णय घेणार नाही, मी विचार करून शांतपणे वागेन. हा दीप म्हणजे आपली जागरूकता आहे.
गणपतीचा सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे मोदक. आपण गणेश जयंतीला भरपूर मोदक गणपती बाप्पाला देतो, परंतु मोदक म्हणजे फक्त देवाच्या नावाखाली स्वतः खायला केलेला एक गोड पदार्थ नव्हे, तर तो आहे समाधान. आज बाप्पाला मोदक देताना म्हणा, माझ्याकडे जे आहे त्यात मी समाधानी आहे आणि जो समाधानी आहे त्याच्या आयुष्यात विघ्न कधीच टिकत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पाची पूजा करताना प्रत्येकजण म्हणतात की गणपतीचा मंत्र हा 108 वेळा म्हणला पाहिजे. तर मी सांगते तुम्हाला, गणपतीपुढे 108 वेळा मंत्र म्हणण्यापेक्षा एकच वाक्य पण मनापासून म्हणा. हे गणराया, माझ्या मनाला योग्य दिशा दे, ही खरी पूजा असेल. या गणेश जयंतीला जर तुम्ही अशा प्रकारची पूजा केली तर बाप्पा फक्त देव्हाऱ्यात नाही तर तुमच्या प्रत्येक निर्णयामध्ये बसेल. आणि जेव्हा गणपती मनात बसतो तेव्हा आयुष्य अगदी सुरळीत, सोपं आणि सुखकर होतं. अशी ही आगळी वेगळी पूजा जर आजपासून तुम्ही केली तर तुमच्या आयुष्यातले अडथळे नक्कीच दूर होतील. गणपती बाप्पा मोरया. तुम्हा सर्वांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.